जातो तुला मान चोदर बाजू ना तरी का असा करता मग मग बरोबर आहे, बरोबर घेतली गाणी.
हे बघा इकडं फोटोग्राफर आमच्या नवरीबाईने व्हिडिओ शूट करायसाठी मला जेवणावले उठवले. आज कधी नवरीबाई भावास्तान जेवण सुद्धा देणे ना. नमस्कार मित्रांनो, मी रोहित पाटील पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आता आज आहे घारपीट आहेत काकाच्या मुलीची. आपण आज जाऊ तिकडं, व्हिडिओ तिथलाच बनणार आहे आज घारपीट्यांचा. घारपिटा म्हणजे चालू झालेला हा कार्यक्रम आहे आज. आपण आता काकाकडं जाऊया, तिकडं सगळी तयारी चालू आहे, तिकडेच भेटूया. बरेच दिवस झाले तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, बोललो होतो डेली ब्लॉग बरेच जातील आता, पण थोडा प्रॉब्लेम असल्यामुळं ब्लॉग काही बनू शकले नाही. आज मी स्टार्ट करतो आहे, आज गाडीपिठापासूनच स्टार्ट करतो, बहिणी या लग्नापासूनच व्हिडिओ. आता डेली ब्लॉग पडत जातील या. चला भेटूया डायरेक्ट आपण आता नवीन घरा. मागच्या वेळेस आपण ज्या घरी गेलो होतो तिकडेच भेटूया रात्री अडामा. चला आता भेटूया आपण काकाकडे. मित्रांनो आता मंडपाच्या इकडं पोचलेलो आहे. इकडं धीरज साईडला उभा राहिलेला आहे, बघू शकता मंडपाची पूर्ण तयारी झालेली आहे. आपण या जागेवर पोचलेलो आहे. आता जाऊया आता आतमध्ये, तुम्हाला डेकोरेशन सुद्धा दाखवतो कसं आहे. पूर्ण पूर्ण फॅमिली सुद्धा आलेले आहे, पाहू शकता तुम्ही इकडं. दीदी मम्मी सर्व आलेले आहेत. डेकोरेशनचं काम चालू आहे. स्टेजवर पूर्ण रेडी करायला घेतलेलं आहे. आता इकडं जेवण बनवायला घेतलेलं आहे. आचार्य आपले आमचा मोठा भाऊच आहे दादा. सर्व मंडप मित्रांनो पूर्ण तयारी झालेली आहे.
राजेश
आता खुर्च्या वगैरे सर्व मांडलेले आहेत.
चला वरमोले चला ना, सगळी घरांची माणसं चला या काही
पाहुणे सुद्धा आलेले आहेत आपल्या. नवरीबाई गेलेले आहे पाटावर बसायला.
चला बाई बोल सोयरे दारे चला जाते बस काय पटापट या लवकर बाई बन आलं तेव्हा आल्या बघ रामा वर्मा वर्मा आली सगळी मोठ्या घरांची आली बघा. हा सविता आली, वनिता आली. या या लवकर लवकर चला या पाच जणी बसा जाते हो.
पांडुरंग सोय केली,
मंगळम्यानी सोय केली,
सोय केली त्या जेवणाची,
सोय केली त्या जेवणा जाते तुला मान कोरिया नाऱ्याचा पानाचा. इकडे सर ना जरा दे नाही गावगाच्या चला तुम्ही नका कामा करू जा का प्रयत्न करा
शकता सर्व मित्र आता डिश भरायला घेतलेले इकडं पेपर वगैरे.
कामा करा नका असं आहे त्यांच्या बाय असून बकऱ्या घालणे पोरींना काय आहे का बरे गवत आले
आपण फोटो करायला नादात लेट झालो इथे यायला.
चौथं बाजू ना तरी का असं करता मग मग बरोबर आहे, बरोबर घेतली गाणी.
हे बघा इकडं फोटोग्राफर आमच्या
मी लावल्या ना ए.
या नवरीच्या बहिणी जरा काही काम धंदे नाही येत नाही, फोटो करायला बघतान. हे बा कशा फोटो करायला आल्यान लागल्या फोटो करायला आल्या नुसत्या. आकी आका मोबाईल भरला माझे फोटो मध्ये. नवरी बाईने व्हिडिओ शूट करायसाठी मला जेवणावले उठवले. अशी कशी नवरी बाई भावास्तान जेवण सुद्धा देणे ना, नंतर जेव काय जेवणावले उठून आणले व्हिडिओ करायसाठी.
नंतर जेव चल. चल तो मला जो भाऊ मेंटल आहे, आवाज सुद्धा देत नाही.
चल चल चल, कोण आवाज देत नाही
तुम्ही मला आवाज नाही दिला पहिल्यांदा, पहिल्यांदा आवाज नाही दिला पहिल्यांदा, एवढा पण सांगता पहिल्यांदा आवाज नाही दिला.
आज हे आता पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा रे. थांब घे थांब थांब.
सगळं झाडून काढायला घेतले
या जागा बघा घेतली ते घालून आले.
आता बाहेरचे झाडून
हा का झाडू मारत आले.
5-5 6-6 हजार रुपये घालून तर काय कामाचं आज बुराळा सगळं लाल.
सांगू रे धूल लागली की आता तिला. जोरात नवरीबाईची तयारी चालू आहे. इकडं बघा काय काय भरले. ही शेतांशी आले का आमच्या शेतांशी कुठले चालत येताना.
नवरी बाईने आता बॅग भरायला घेतलेली आहे. त्यामुळे तिला घेतलीच नाही जास्त मी. व्यवस्थित भर नवरी बाई.
मित्रांनो, जस्ट आता नवरीबाईने बॅग भरून झालेले आहे नवरीबाईचं. पण जाऊया आता बाहेर, सगळे बाहेरच आहेत आपले मंडळी. सगळ्या मंडळींची जेवणं झालेले आहेत, तर सर्व पाहुणे गेलेले आहेत. इकडं सगळ्यांची चाललेली आहे मीटिंग भरलेली आहे. उद्या काय घालायचा काय राहायचा त्याची मीटिंग चालू आहे त्याच्या आता.
मीटिंग झालं.
हाय हाय. आज पण आता इकडं भांडी घासायला चालले त्यांना. मन्या आमचा मन्या,
आपण बैठक घेऊया इकडं.
मन्या शेठ. बघू आता आदित्य तारेक कसली मीटिंग सांगतो.
इथं बसशील तू.
काय उद्योग करायचा ध्रुवला आता?
तुम्ही आज किती दिवसातून इथं आल्यात, तुम्हाला काय वाटतंय?
मला तर खूप छान वाटतंय.
काम धंदे तुमचा खूप छान चालू आहेत. आता कामावरून आले तुम्ही, ब्लॉग बनवता काय दोघांमधून काय
आज मी सध्या सुट्टीवर होतो, भरपूर कामं होती अशी, त्याच्यामुळं घरीच होतो.
अशा सुट्ट्या कसल्या पडल्या तुम्हाला की तुम्ही सुट्टीवर होता?
अरे कपडे होय काय, डेकोरेशन नंबर झालेला आहे.
300 रुपये दिलं फुकट. आणखी नाही येतं का मित्रांनो?
अजून थोडी याच्यात तयारी चालू आहे मंडपाची, बाकी आहे काम. चला मित्रांनो, रात्र झालेले आहे खूप, आता आपणही घरी जाऊया. नवरी बाईनी ड्रेसिंग चेंज केलेले आहे, पण हे जाऊया आता घरी. तर भेटू सकाळी पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडेल व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. नवीन चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.